महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळातून एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापू लागलंय. अनेक आठवड्यांपासून सुरू असलेल्या चर्चेनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत निर्णायक टप्पा जवळ आलाय. राज्यात नगर परिषद, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद यांसारख्या मोठ्या प्रमाणावर सत्ता आणि स्थानिक विकासाशी निगडित घटकांच्या निवडणुका थांबल्या होत्या. अनेक महिन्यांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात राज्य निवडणूक आयोग लवकरच मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. आज संध्याकाळी चार नंतर राज्यात शहरी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत निवडणूक कार्यक्रम घोषित होण्याची शक्यता दिसून येते. जर ही घोषणा झाली तर त्याच दिवसापासून राज्यात आचारसंहिता लागू होईल. निवडणूक आयोगाच्या या घोषणेनंतर राज्यातील दोनशे एकोणनव्वद नगरपालिका, बत्तीस जिल्हा परिषदा आणि एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम सुरू होईल. निवडणूक आयोगाने निवडणुकीची तयारी पूर्ण केली असून नगरपालिकांच्या प्रभागांचे आणि नगराध्यक्षांचे आरक्षण यापूर्वी जाहीर झाले होते. लवकरच महापालिकांच्या आरक्षणाची ही घोषणा अपेक्षित आहे. आज संध्याकाळी चार नंतर राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होईल. याच पत्रकार परिषदेपासून संपूर्ण राज्यात आचारसंहिता लागू होऊ शकते. त्यामुळे या निवडणुकांच्या घोषणांकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे.